Hello, me Doctor Snehal, cardiac rehab specialist, Just for हार्टतर्फे. आज आपल्याबरोबर आहेत आमच्या एक पेशंट मिसेस शुक्रिया करमाळकर. त्यांची बायपास झाली होती आणि बायपास नंतर त्या आमच्याकडे कार्डियक रिहॅबसाठी आलेल्या. Welcome madam. तर आम्हाला सांगा की तुमची बायपास नंतर मनस्थिती ही कशी होती आणि तुम्हाला कार्डियक रिहॅबमध्ये एनरोल केल्यावरती काय फायदा झाला?
Thank you. बायपास झाल्यानंतर मनस्थिती तशी चांगली होती, पण एक महिन्याने ऑपरेशनच्या जाग्यावर इन्फेक्शन झाल्यानंतर थोडी मनस्थिती माझी बिघडायला लागली, म्हणजे थोडं थोडं डिप्रेशन यायला लागलं. त्यावेळेला मग मी असं ठरवलं की कुलकर्णी सरांकडे जाऊया आणि त्यांना विचारूया की हे असं का झालं. मग कुलकर्णी सरांनी मला हा सल्ला दिला की तुम्ही कार्डियाक रिहॅबचं 3 महिन्याचं तरी तुम्ही पॅकेज ते घ्या म्हणून, तुम्हाला कसं वाटतं ते बघा आणि जर आवडलं तर तसंच पुढे चालू ठेवा. ते घेतल्यानंतर नेहा मॅडम आहेत, तर नेहा मॅडमनी मला डाएटबद्दल सर्व सांगितलं. दर आठवड्याला त्यांचे व्हिडिओ कॉल किंवा फोन कॉल सतत असायचे. पण डिप्रेशनच्या काळात डिप्रेशनमधनं बाहेर येण्यासाठी मला जी मदत केली ती तुम्हीच मला मदत केली. म्हणजे तुम्ही असं सांग, मी म्हटलं की माझं आत्तापर्यंत तरी सगळं काही व्यवस्थित होतं, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, काही केलं नाही, तर माझ्याच बाबतीत हे का व्हायला लागलं? तेव्हा तुम्ही मला सांगितलं गेल्या जन्मीचं सुद्धा कर्म असू शकतं, की तुम्ही असं समजा की मी ह्या जन्मात हे फेडून जाते, तर तुम्ही घेऊ नका. तुम्ही मला भगवद्गीता वाचायला सांगितले. त्याच्यानंतर मी गौरांगदास ह्यांचं पुस्तक मला मुलीने आणून दिलं, मग मी ते वाचायला लागले. त्याच्यातनं हळूहळू डिप्रेशन माझं कमी व्हायला लागलं आणि नेहा मॅडमनी सांगितल्याप्रमाणे जो मी डाएट घेत गेली तर हळूहळू माझ्यामध्ये सुधारणा होऊ लागली. ऑपरेशन झाल्यानंतर जवळजवळ मी 1.5 महिना अजिबात जेवण मला जात नव्हतं. मग हळूहळू अर्धी पोळी, एक पोळी असं करत करत आता व्यवस्थित आहे. 54 किलोवर माझं वजन आलं होतं, आता 10 किलोने वाढलं माझं, जवळजवळ 62 kilo झालं.
Very nice,
आणि आता म्हणाल तर मला स्वतःलाच असं वाटत नाही की माझं ऑपरेशन झालं, कारण 3-3.5 महिन्यानंतरच मी घरातलीच पूर्ण कामं करायला लागले.
very good. <laughs> Right,
म्हणजे हा जो फायदा झाला तो डॉक्टरांनी सुचवलेल्या ह्या तुमच्या प्लानमुळेच झालेला आहे. तर माझं असं सजेशन असेल की ज्यांचं कोणाचं बायपास झालं, बायपास होतं त्या महिन्याभरात बरं वाटतं तुम्हाला, महिन्याभरानंतर तुम्हाला त्याचे वेगवेगळे Effect दिसायला सुरुवात होतात.
right. Consequences.
हां, मग त्याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर तुम्ही जरूर हे कार्डियाक रिहॅब तुम्ही जरूर घ्या.
Thank you very much. तर आपण बेसिकली कार्डियक पेशंट्स हे बायपास नंतर डिप्रेशनमधून जातात आणि तेच आपल्या आजच्या गेस्ट ज्या होत्या मिसेस शुक्रिया, त्यांनी आपल्याला सांगितलं की depression is one of the basic problems of cardiac patients आणि कार्डियक रिहॅब हे डिप्रेशन टॅकल करायला खूप जास्त मदत करतो. Thank you very much.